मेळघाट क्षेत्राच्या Dharni तालुक्याअंतर्गत वाहणाऱ्या नदीकाठावर हातबॉम्बच्या सहाय्याने मासेमारी करताना हातबॉम्ब हातात फुटल्याची घटना अधूनमधून समोर येत असते. अशीच एक थरारक घटना Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या गडगा मालूर गावानजीक वाहणाऱ्या गडगा नदी पात्रात घडून एका आदिवासी इसमाच्या डाव्या हाताचे मनगट कापले गेले असून घटनेची माहिती पसरताच संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास Dharni मुख्यालयापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरील हतिदा येथील निवासी हिरालाल शिकारी जावरकर वय 56 वर्ष हा मासेमारी करण्याकरिता गडगा मालूर गावानजीक वाहणाऱ्या गडगा नदीपात्रात गेला होता. मच्छी बॉम्बच्या सहाय्याने हिरालाल गडगा नदीपात्रामध्ये मासेमारी करीत होता. अचानक त्याच्या हातात हातबॉम्ब फुटले. बॉम्बच्या स्फोटची तीव्रता अत्यंत जास्त असल्यामुळे हिरालालच्या डाव्या हाताचे मनगट कापले गेले आहे. इतकेच नव्हे तर हिरालालच्या तोंडावर आणि मानेवर हातबॉम्बचे छर्रे उडून तो गंभीररित्या जखमी झाला आहे. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये हिरालाल यास काही गावकऱ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र बिजूधावडी येथे दाखल करून प्राथमिक उपचार करून घेतले. बिजूधावडी प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून हिरालाल यास Dharni उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र परिस्थिती नाजूक बघून Dharni उपजिल्हा रुग्णालयातून हिरालाल यास Amravati जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पुढील उपचाराकरिता हलविण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.